जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली संत सेवालाल तांडा समृद्धी योजनेची बैठक संपन्न. सविस्तर माहिती अशी की काल दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली संत सेवालाल तांडा समृद्धी योजनेची बैठक घेण्यात आली. बंजारा समाजाच्या विकासासाठी पंधरा ग्रामपंचायती स्वातंत्र्य केल्या जाणार आहेत. राज्यातील बंजारा समाजाचा विकास व्हावा यासाठी संत सेवालाल तांडा समृद्धी योजना राबवली जात आहे. या तांडा समृद्धी योजनेमुळे बंजारा समाजातील तांड्याचा विकास करण्यासाठी शासनाच्या वतीने प्रयत्न केला जात आहे. यासाठी नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली असून जिल्ह्यातील पंधरा ग्रामपंचायती स्वतंत्र होणार असून या ग्रामपंचायतींमुळे बंजारा समाजाचे तांड्याचा विकास होणार असून यासाठी शासनाकडून निधी दिला जाणार आहे. याची सुरुवात नंदुरबार जिल्ह्यापासून होणार असल्याची माहिती नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदय कुसूरकर तसेच जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, सर्व पंचायत समित्यांचे गटविकास अधिकारी यांच्यासह संत सेवालाल महाराज बंजारा तांडा समृद्धी योजनेचे राज्यस्तरीय सदस्य श्रावण चव्हाण, जिल्हास्तरीय अशासकीय सदस्य प्रेमसिंग चव्हाण, भावेश पवार, रणजित चव्हाण, शिवाजी चव्हाण, युवराज चव्हाण, रामसिंग राठोड, जितेंद्र पवार, किसन पवार, देवा चव्हाण आदी उपस्थित होते.
आज संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजनेची जिल्हास्तरीय बैठक झाली. त्या बैठकीचे अध्यक्ष श्रीमती मितालीजी या जिल्ह्याचे कलेक्टर त्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये नंदुरबार जिल्ह्याच्या तेवीस फेब्रुवारी रोजी दोन हजार चोवीसला निघालेला होता आणि त्या अनुषंगाने केवळ नंदुरबार नाही, अख्ख्या महाराष्ट्रात ही मोहीम राबवली जात आहे आणि त्या मोहिमेद्वारे राज्यातील पाच हजार तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत मिळणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज नंदुरबार येथे शासकीय बैठक बोलवण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये जिल्हास्तरीय अशासकीय सदस्य आणि मी स्वतः मी राज्यस्तरीय कमिटीवर असल्याकारणाने मी त्या ठिकाणी होतो. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात ती पहिली बैठक पार पडली आणि एक कालबद्ध कार्यक्रम या ठिकाणी कलेक्टर आणि सी ओ साहेबांनी अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दिला आहे. याच्यापुढे कालबद्ध कार्यक्रम आखला जाईल आणि नंदुरबार जिल्ह्यातून सदोतीस ग्रामपंचायती अशा आहेत की त्या ठिकाणी तांडे आहेत. त्या सदोतीस ग्रामपंचायतींमधून आज मितीला सातशेपेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या नंदुरबार तालुक्यामध्ये अकरा ग्रामपंचायती आहेत.
अकरा नांदे.
अकरा ग्रा अकरा ग्रामपंचायतीमधले तांडे आहेत. तर ते अकरा तर होतीलच, परंतु आमची विनंती, मी त्या ठिकाणी त्यांना असं सांगितलं की ज्या ठिकाणी कमी संख्या आहे त्यांची गट ग्रामपंचायत करा. त्या तांड्यातला प्रतिष्ठित किंवा त्या तांड्यातला ग्रामपंचायत सदस्य असेल, पोलीस पाटील असेल, त्यांना विचारायचं आणि त्यांना सांगायचं की बाबा तुम्हाला कुठं जोडायचं. त्यांना वाटलं तर त्या छोट्या छोट्या तांड्यांमध्ये गट गट ग्रामपंचायतीसुद्धा होऊ शकतात. अशा पद्धतीने कार्यक्रम कालबद्ध कार्यक्रमामध्ये जवळपास सदोतीस ग्रामपंचायती होऊ शकतात, परंतु चौदा पंधरा तर निश्चितपणाने या सतरा ग्रामपंचायती संपूर्ण जिल्ह्यात सदोतीसपैकी सतरा ग्रामपंचायती बंजारा समाजाच्या स्वतंत्र तांडे करून त्या ठिकाणी ग्रामपंचायतीची स्थापना होऊ शकते.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.